Pune शहरातील पद्मावती कॅम्पसमध्ये जिहादी इरफान शेख याने एका हिंदू अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित हिंदू अल्पवयीन मुलगी तीन महिन्यांची गर्भवती आहे. पुण्यात जिहादी इरफान शेखची एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीशी इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख झाली. त्यानंतर तो तिला लव्ह जिहादच्या कटात अडकवून गेल्या दोन महिन्यांपासून तिच्याशी इंस्टाग्रामवर बोलत होता. त्या दिवशी त्याने पीडितेला भेटण्याच्या बहाण्याने बोलवले आणि लग्नाच्या बहाण्याने तिला बाहेर नेले. एका खासगी हॉटेलमध्ये जाऊन बळजबरीने अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. त्यामुळे पीडिता तीन महिन्यांची गर्भवती झाली. या प्रकरणाची माहिती मिळताच हिंदू मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते व हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन करून पोलीस ठाण्यात जाऊन जिहादी इरफान शेख याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तीनशे शहात्तर सारख्या गंभीर कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपी जिहादी इरफान शेख सध्या फरार असल्याचं सांगितलं जातंय. Bureau report, Sudarshan Marathi, Pune.